नमस्कार, मावळ परिसर न्यूजमध्ये आपले स्वागत. तळेगाव MIDC police स्टेशनच्या हद्दीत इंदोरी गावाजवळ इंद्रायणी नदीत एका महिलेसह दोन चिमुरड्यांची हत्या करून त्यांचे मृतदेह नदीच्या पात्रात टाकून देण्यात आले. सदर खुनाच्या संबंधित आरोपीला तळेगाव MIDC पोलिसांनी अटक केली असून पुढील तपास पोलीस करत आहे.
तळेगाव MIDC police स्टेशनच्या हद्दीमध्ये असलेले इंदुरी गावाजवळ इंद्रायणी नदीपात्रामध्ये एका महिलेसहित दोन चिमुरड्यांचा हत्या करून त्यांना इंद्रायणी नदीपात्रामध्ये फेकून देण्यात आलं होतं. सदर प्रकार हा MIDC police स्टेशनमधून उघडकीस आलेला असून काय नेमका कशा प्रकारे ही हत्या केली आहे हे आपण थोडक्यात जाणून घेऊयात. गेल्या काही दिवसापासून पीडित महिलेच्या वडिलांनी या ठिकाणी आपली मुलगी मिसिंग असल्याची तक्रार दिली होती. त्या तक्रारीच्या अनुषंगाने MIDC police स्टेशनचे अधिकाऱ्यांनी तपास केला असता सदर तपासामध्ये उघड झाले आहे की सदर महिला ही अनैतिक संबंधातून तिचा गर्भपात करण्यात आला होता. सदर महिलेला गर्भपात करण्यासाठी नवी मुंबई कळंबोली या ठिकाणी घेऊन जाण्यात आलं होतं. त्याचबरोबर त्या महिलेचा गर्भपात करत असताना महिलेचा जागीच मृत्यू झाल्याची घटना पुढे आली होती. जो आरोपी आहे त्या आरोपींनी त्या महिलेला तळेगाव दाभाडे येथील इंदुरी गावाजवळ इंद्रायणी नदीपात्रामध्ये त्या महिलेला फेकून देण्याचा प्रयत्न करण्यात आला होता. सदर प्रकार त्या महिलेच्या दोन चिमुरड्या लहान मुलांनी पाहिला असता त्या मुलांनी आरडाओरडा केला असता त्या मुलांनाही निर्घृणपणे मारून त्या नदीपात्रामध्ये फेकून देण्याचा प्रयत्न केला. आरोपीला MIDC police station च्या कर्मचाऱ्यांनी त्यांना अटक केली असून तर आरोपी आता MIDC police स्टेशनच्या ताब्यात आहे. पुढील तपासासाठी MIDC police station आता सदर आरोपीला घेऊन कळंबोली या ठिकाणी तपासासाठी रवाना झालेले आहे. मावळ परिसरासाठी मी सचिन मोरे, तळेगाव MIDC.